चल, तर मार्केटमध्ये जायचं आहे आम्हाला, भाज्या आणायच्या थोड्याशा. अजून काय आणायचं रे?
हरभरा.
हम्म, हरभरा. चला.
दे माझ्या हातात.
घे. तो आता नाश्ता वगैरे झाला. रुद्रांशला जरा बरं वाटत नव्हतं म्हणून आज बाहेर आलो नाश्ता करायला. आणि आत्ताच आलो मेडिकलवरती. थोडीशी गोळ्या औषध वगैरे घ्यायचे आणि त्याला काहीतरी घ्यायचे अजून. हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आता आलो आम्ही बाहेर. छान आहे उपीट.
असं कमी करायचं असं काय बोलणार
पाण्याचा ग्लास घ्यावा एक.
ग्लास ग्लास
तुमच्याकडनं काढता घेतला
चॉकलेट चॉकलेट
मला म्हणतात मी संध्याकाळी
तर
पाण्याचा. थांबा थांबा थांबा, दोन मिनिट.
नाही, ग्लास नाही आले.
बरं, असं असं थांबा, थोडा वेळ थांबा.
मला
नाहीतर आपल्या बॉटलमधलं काढा
घेतलं की
घरचं.
राहू दे.
पिणार आहे पाणी बाळा?
प्रिय व्यापारी बंधु, आपके पेटीएम पर कल हुए कुल भुगतान एक हजार आठ सौ पंद्रह रुपए को बैंक में डेबिट कर दिया गया है.
नाही पिणार? नको म्हणतो, राहू द्या.
डिटेल्स के लिए पेटीएम फॉर बिजनेस ऐप को देखें.
त्र्याहत्तर रुपीज कालच्या
आम्हाला
चार.
लईच मस्त आहे ना रे. हम्म.
आमच्या आता गडबड एवढं कळत नाही ना ते ऑडिट वगैरे त्याच्यात फेरा काढायचं तसं तर आहे की प्रोसेस जरा उरलेला. मी आता सरांना सांगितलं की आपलं लगेच.
उपीट संपायचं मग इडली देते काय की नाही?
साहेबांनी पण
छान लागते ना? मस्त आहे ना? सुटसुटी. एवढं संपलं ना मग आपण इडली घेऊ. हा, मग इडली झाली की मग परत चहा घेऊ.
काय माहित नाही. ते काय वाटतं.
आता कसं शिकवायला महत्वाचं आहे आम्हाला.
हो, शुभ सकाळ.
आमचं संपलं तोपर्यंत शिकवतात.
नाही, थोडा वेळ जरा लेट होईल. पोराला जरा आणलंय बाहेर, काय खायला म्हणलंय.
त्यांच्या फायला कुठं ठेवले ते पण करायला फाईल ठेवल्या.
अं, काय करतो, आठ पंचेचाळीस पर्यंत येतो तिथे शॉपला.
पाणी द्यावं
हा,
चौकात
ब्रिज पाशी येतो आठ पंचेचाळीस पर्यंत. हां, एक पंधरा मिनटं लेट होईल फक्त.
पाणी
हां, नाही काय, पंधरा मिनटात जातोय आपण नऊ वाजेपर्यंत.
धर पाणी.
हां, आठ पंचेचाळीसपर्यंत या मग तिथं ब्रिजला येतो. बुलेट जाताना चांगलं काय नाही एवढं. हां, गाडी पंक्चर झाली. नाही काय एवढं गाडी पंक्चर झाली त्याला.
खा थोडं.
यायला एवढं काय आहे, ब्रेक लागत म्हणून.
हा तो आता नाश्ता वगैरे झाला. रुद्रांशला जरा बरं वाटत नव्हतं म्हणून आज बाहेर आलो नाश्ता करायला आणि आत्ताच आलो मेडिकलवरती. थोडीशी गोळ्या औषध वगैरे घ्यायचे आणि त्याला काहीतरी घ्यायचे अजून. काय घेणार आहे? वरी लावून ठेव.
हा, दोन.
चल दुसऱ्या ह्याच्यात बघू बाळा, अजून ओपन नाही झाले वाटतं सगळे.
बरं, नको, हे नाही चांगलं.
घेणार आहे? नको ना? तर थोडं मेडिकल घेतलेलं आहे आणि आत्ता आम्ही जातोय घरी दोघं जण.
ए, तुला किती रुपये लागणार आहेत?
हा
किती रुपये लागणार आहेत तुला?
थोडेच द्या. बरे आता छान आहे. आत्ता सकाळचे साडेआठ वाजलेत आणि रुद्रांशने आंघोळ वगैरे काहीच नाही केली. सो मेडिकलवरती जायचं होतं तर मग त्याला मी तसंच आणलं. अजून पूजा वगैरे राहिली, स्वयंपाक वगैरे झालाय सगळा. चल सावकाश चल. खूप दिवसात ना व्हिडिओ बनवते कारण की रुद्राची तब्येत बरी नव्हती, तर आता त्याला बरं वाटतं. घेतली की. सो चला आता आम्ही मंदिरात चाललो आहे.
हातात घे परत.
आणि तिथून थोडंसं मार्केटमध्ये भाज्या वगैरे आणायच्या आहेत. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. चल तर मार्केटमध्ये जायचं आहे आम्हाला, भाज्या आणायच्या थोड्याशा. अजून काय आणायचं रे?
हरभरा.
हम्म, हरभरा. चला
दे माझ्या हातात पिशवी.
घे.
म्हणजे आठ दिवस झालं आम्ही ब्लॉग्स पण नाहीत बनवते आणि रील्स पण नव्हते बनवते, कारण की ना रुद्रांशला अजिबात बरं वाटत नव्हतं. हां, आठ दिवस गेले त्याचे. चला, आणि आत्ता थोडंसं त्याला बरं वाटायला लागले. तो म्हणजे ना बोलतच नव्हता, शांत बसायचा, काहीच बोलायचं नाही, जेवायचं नाही, काही नाही. सो त्याला दवाखान्यातनं वगैरे आणलं तरी पण तो तसंच करायला लागला. आज काल थोडंसं खेळला आणि आज एकदम मस्त छान खेळतोय, म्हणून म्हटलं चला आता आजचं व्हिडिओ बनवूयात. आणि आज बनवायची आहे मला आलवडी, तर ती पण पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण की एकदम मस्त आलवडी होणार आहे. आणि मी म्हणजे सर्दीसाठी खोकल्यासाठी तर एकदम मस्त आहे. तर ह्याला रुद्रांशला खोकला वगैरे येत होता, त्याच्यासाठी बनवणार आहे. तो आता आलो आम्ही वडापाव खायला. रुद्रांश म्हटलं की आज वडापाव खायचा आहे, तर म्हटलं चला, कारण की त्याला ना घरी आणलं तरी खात नव्हता. पाणी प्यायचंय? अरे आपण बॉटल नाही आणले रे. चटणी कशाला लावायला लावली?